नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामार्फत वाहन चालक पदांची सरकारी पर्मनंट भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून तीन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज मागवले जात आहे. एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. जर तुमचं वय एकवीस ते अडोतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच जॉब असणार आहे, मराठीमध्ये तुम्ही या ठिकाणी एक्झाम देऊ शकणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत, त्यासाठी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठ नागपूर यांच्या मार्फत वाहन चालक या पदांच्या वॅकन्सी निघालेल्या आहेत. तब्बल दहा पदांसाठी या वॅकन्सी असणार आहे आणि यामध्ये आठ पदे जी आहे ती निवड यादीद्वारे तर दोन पदे प्रत्यक्ष यादीद्वारे या ठिकाणी निवडली जाणार आहे. यामध्ये एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे इतका जबरदस्त पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे. बाकीचे जे अलाउन्सेस आहे कोर्टामार्फत ते देखील तुम्हाला ठिकाणी दिले जाणार आहे. जर तुमचं वय एकवीस ते अडोतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. त्रेचाळीस वर्षापर्यंत मागासवर्गीय उमेदवार अप्लाय करू शकणार आहे. तर न्यायालय आणि शासकीय कर्मचाऱ्यांसाठी कोणत्याही प्रकारची वयाची अट या ठिकाणी नसणार आहे. जर तुमची दहावी झालेली आहे, मराठी हिंदी भाषा तुम्हाला लिहिता वाचता बोलता येते, ड्रायव्हिंग लायसन्स तुमच्याकडे आहे आणि तीन वर्षाचा मोटर वाहन चालवण्याचा अनुभव तुमच्याकडे आहे तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता आहे. या व्यतिरिक्त वाहन चालक म्हणून तुमचं रेकॉर्ड स्वच्छ असणं आवश्यक असणार आहे. मोटर वाहनांची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचं थोडंफार ज्ञान तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि नागपूर शहराची प्रादेशिक रचना याची माहिती तुम्हाला असणं या ठिकाणी अनिवार्य असणार आहे, कारण या संदर्भाचे प्रश्न तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस विचारले जाण्याची शक्यता असणार आहे. कोणत्याही प्रकारचा फौजदारी गुन्हा तुमच्याकडे नसणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त अठ्ठावीस मार्च दोन हजार सहा व तदनंतर तुमची जी मुलं आहे ती दोन पेक्षा जास्त नसावी, हे सर्वसाधारण अटी या ठिकाणी दिलेल्या आहे. मित्रांनो, यामध्ये अप्लिकेशन केल्यानंतर सर्वप्रथम तुमचं अप्लिकेशन शॉर्टलिस्ट केलं जाणार आहे आणि त्यानंतर तुम्हाला पुढच्या प्रोसेससाठी बोलावण्यात येणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला W W W dot Bombay high court dot N I C dot in या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करायचा आहे. एकोणावीस सहा दोन हजार चोवीस सकाळी अकरा वाजेपासून तर तीन सात दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहे. अर्ज केल्यानंतर अर्जाची प्रिंटआउट घेऊन पुढच्या प्रोसेससाठी ती तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. यामध्ये मित्रांनो पेमेंट तुम्हाला एस बी आय कलेक्टद्वारे करावं लागणार आहे. ऑनलाईन पद्धतीने हे पेमेंट करून तुम्हाला जो S B I collect registration number आहे तो रजिस्ट्रेशन नंबर अप्लिकेशन फॉर्म भरताना टाकायचा आहे आणि मग तुमचं अप्लिकेशन पूर्ण करून त्याची प्रिंट घेऊन तुमच्याकडे जी ठेवायची आहे. यामध्ये मित्रांनो मात्र दोनशे रुपये इतकं नोंदणी शुल्क असणार आहे. एस बी आय कलेक्टद्वारे ऑनलाईन पद्धतीने हे नोंदणी शुल्क तुम्हाला भरायचं आहे. यामध्ये ज्या उमेदवारांना मुलाखतीसाठी बोलावून देणार आहे त्यांना कोणकोणते डॉक्युमेंट घेऊन जायचे तर सर्व डॉक्युमेंटची लिस्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्यानंतर परीक्षा कशी असणार आहे त्या परीक्षेचं सर्वसाधारण स्वरूप या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुमची लेखी परीक्षा होणार आहे, वीस गुणांची लेखी परीक्षा असणार आहे. त्यामध्ये कमीत कमी सात मार्क मिळवणं म्हणजे सात गुण मिळवणं तुम्हाला अनिवार्य असणार आहे. ऑब्जेक्टिव्ह टाईप अँड मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन या ठिकाणी विचारले जाणार आहे. यामध्ये वाहनांची देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान, नागपूर शहर आणि त्यालगतची महत्त्वाची स्थळे व रस्त्यांची माहिती आणि सामान्य ज्ञानाचे प्रश्न तुम्हाला वीस मार्क्ससाठी विचारले जाणार आहे. प्रत्येक प्रश्नासाठी एक मार्क या ठिकाणी असणार आहे आणि प्रश्न तुमचे मराठी भाषेत या ठिकाणी विचारले जाणार आहे. यानंतर मित्रांनो यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर म्हणजे कमीत कमी सात मार्क मिळवल्यानंतर तुम्हाला जी पुढची प्रोसेस आहे म्हणजे मोटर वाहन चालवण्यासंबंधीची परीक्षा जी दहा गुणांची होणार आहे त्यासाठी बोलवण्यात येणार आहे. यामध्ये कमीत कमी सात मार्क मिळवणं तुम्हाला आवश्यक असणार आहे. यामध्ये शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला वैयक्तिक जी मुलाखत आहे त्यासाठी बोलावण्यात येणार आहे. यामध्ये काही जर एक्सपिरियन्स असेल तर त्यासाठी दहा गुण या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो पन्नास गुणांची या ठिकाणी तुमची परीक्षा होणार आहे. यामध्ये कमीत कमी पंचवीस गुण तुम्हाला मिळवणं अनिवार्य असणार आहे आणि त्यानंतर तुमचं या ठिकाणी फायनल सिलेक्शन केलं जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही खाली बघू शकता परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी प्रवेश प्रमाणपत्र आणणं सक्तीचं असणार आहे. प्रवेश प्रमाणपत्र सोबत नसल्यास तुम्हाला कोणत्याही प्रकारे या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही. उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहे. मित्रांनो अप्लाय करण्याच्या अगोदर या सर्व सूचना तुम्हाला डिटेल्समध्ये वाचून घ्यायच्या आहे आणि या संदर्भाचं जे अपडेट आहे ते वेळोवेळी तुम्हाला बॉम्बे हायकोर्टचं जे अधिकृत वेबसाईट आहे, संकेतस्थळ आहे, तिथे जाऊन चेक करणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्यासाठी काही मार्गदर्शक सूचना आहे. यामध्ये तुम्ही जे फोटो किंवा तुमची साईन जे अटॅच करणार आहे त्याची साईज किती असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर जे डॉक्युमेंट तुम्ही अटॅच करणार आहे ते डॉक्युमेंटची साईज किती असावी. त्यानंतर तुमचं जे नावाचं स्पेलिंग आहे ते तुम्हाला व्यवस्थित या ठिकाणी अचूक नमूद करायचं आहे. संपूर्ण डिटेल्स तुम्ही फॉर्म भरण्याच्या अगोदरही वाचून घ्यायचे आहे आणि फॉर्म भरताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची जर अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता नमुना अ हा जे घोषणापत्र आहे तुम्हाला लिहून द्यायचं आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं नाव, तुमच्या वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर वय, ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणचं नाव, त्यानंतर आज रोजी मला किती मुलं तुम्हाला या ठिकाणी आहेत आणि त्यानंतर अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर किती मुले जन्माला आली त्यांचा आकडा या ठिकाणी टाकायचा आहे. संपूर्ण डिटेल भरून दिनांक, ठिकाण, तुमची स्वाक्षरी आणि तुमचं नाव भरून हे तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस घेऊन यायचं आहे. यामध्ये चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र आहे, याची देखील लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. यामध्ये तुम्हाला दोन लोकांचं चारित्र्य वर्तणूक प्रमाणपत्र भरायचं आहे आणि हे देखील इंटरव्ह्यूच्या वेळेस दिलेल्या डॉक्युमेंट बरोबर घेऊन यायचं आहे. मित्रांनो फॉर्म जो आहे तो ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे. यामध्ये मित्रांनो सुरुवातीच्या काळात दोन वर्ष तुमचा परीक्षा अवधी कालावधी असणार आहे, म्हणजे प्रोबेशन पिरियड असणार आहे. यामध्ये जर तुमचं परफॉर्मन्स सॅटिस्फॅक्टरी असेल, समाधानकारक असेल तर तुम्हाला या ठिकाणी पर्मनंट केलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तीन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. अर्ज पूर्ण करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.